नमस्कार सगळ्यांना मैत्रिणींनो.
बॉक्सची ऑर्डर दिली बघा.
तर मला वाटतं की सगळ्यांना लाडू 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 असं काही एवढं तसं ते बॉक्स ऑर्डर द्यायला लाडू. 8,000चं 1 किलोचंच बॉक्स. 8,000 कुठलं, 8,500 रुपये झालं. 8,500 रुपयाचं 1 किलोचं बॉक्सचं ऑर्डर द्यायला आणि अर्धा नाही ऑर्डर लागतं. काजून बदामन हिला तुपन तुपावाल्यांचं 20 लिटरचं झालं तुपावाल्यांचं पैसे. मी नाही काढत कधी व्हिडिओ, पण आता काढला. कंपनीत नाही काढला, इथं काढला. किती बॉक्स मागवलं तरी पुराणातच येतं. आता टाकली 1000 बॉक्सची ऑर्डर. हळूहळू हळूहळू वाढत चाललंय ना, त्याच्यामुळं. वर्कशॉप आली ग बिचारी, गाडीवरच असतं त्यांचं. फोर व्हीलरमध्ये हिंडाय पाहिजे मसनी ती घेऊन. <laughs>
आता 20 वर्ष झालं तेवढं.
चल बाळा जेवायला. तुमच्या दोघांचं कधी पटन का नाही? होय गाय?
तुला जेवायला म्हणले का बाळा मी?
ह्यातमध्ये केली वांग्याची भाजी, कढी, तिकडे ज्वारीची भाकरी.
तुला म्हणलं मी जेवायचं नाही.
सकाळी डब्याला ह्यांना मी. आणि काय तुम्हाला कशाला खिटतोय र? चल गणेश जेवायला. जेवताना नाही किरकिर करावी. ह्यात केलंय भात.
तू मगच काय म्हणला? राडा तुझं तू केलं, तुझं तू.
आणि ह्यो कसा मला खिटून बसलाय बघितलं का जेवाय द्यायसाठी.
हो की नाही? सगळ्यांची जेवायची.
गणेशची आणि दिदीची भांडणं चाललं इथं, त्याच्यामुळे तो माझ्या पाठीमागे. चल अगं बारकय ग, आटपाडीला गेल्यावर परत हाय का आपल्याला पोरग बघाय तरी?
आला का तेवढं ए बाळा जेव.
चल.
असं तसं कुठे आहे तू पुढच्या वर्षी?
माझं वासरू, चल चिमण्या.
जेव ना. असं बी तू किती दिवस आहे आणखी?
त्या कपड्याच्या घड्या घालायच्या तो का तिथं कपडे पडल्यात ती, म्हणून ती भांडणं चालल्यात दोघाची.
नाही, तिने राडा काढलाय म्हणून मला आवरायला लागलं. मग तेच ना, स्वयंपाक मी केलाय, मग माझं केलं होतं.
तुझं काय बापू?
आवरून पप्पाला पण दिली.
देते देते थांब. कढी भात खातो का तू?
जेव ना तर बाळा, असं बी तू किती दिवस इथं आहे आणखी?
दे त्याला कढी भात. चल काळ्याला आता माहिती ना त्याचं भांडं ती का प्रतुक्षा. देते रे दम, तिथंच बस. माझ्या मागं, माझ्या मागं कशाला बसतोय? थांब बाय, दे ग इकडं. हं, बस इथं. टक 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 टक. हो का, हे आता इकडून आलं.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे शनिवार आणि शनिवारची शाळा उशिराने असते. माझे एक ताईसाहेब म्हणले, आका आमचं घराचं काम करायचं आहे, प्लॅन काढायचा चाललाय, तर तुमच्या घराचं ना एक फोटो दाखवा. तर काय नाही ताईसाहेब, हे असे बघू शकता. बरेच वेळा मी दाखवलं, पण असं म्हणजे बघायच्या हिशोबाने नाही दाखवत. मिरच्या वगैरे वाया टाकलेल्या असतात, त्यामुळे म्हणजे माझा प्रयत्न असतो की तुम्ही त्या मिरच्याही बघावं. मग ह्यातमध्ये कधी कधी कॅमेरा फिरला जातो. इथं वरती रिलिंग वगैरे करायचं आहे अजून, पण त्याला हळूहळू करायचं, लगेच नाही करायचं. तर हे असं दिसतं बघा व्ह्यू ह्याचा. तिकडं गनुल्याचं नाव टाकलेलं आहे आणि ही अशी डिझाईन आहे ह्याला कोरीव, बघू शकता. आणि हे जे पिलर आहेत ना ते खूप मोठं आणले आहेत पुढचे. त्याला शोभन अशी थोडीशी तुळस आणि शोभन अशी गाडी आणि त्याला शोभन असं पेवर. माणसाला काय लागतं. आणि प्रतीक्षेच्या 5व्या बड्डेला हा केलेला चोपाळा. आता 15 वर्ष होऊन 16 वर्ष लागले त्या चोपाळ्याला फेब्रुवारीमध्ये. एवढं स्वप्न होतं माझं की असं घर असावं <laughs> आणि घराच्या भोवती असं परिसर असावा. हे स्वप्न पूर्ण केलं परमेश्वराने. त्याच्यानंतर ना मसाल्याचं स्वप्न बघितलं, ते पण पूर्ण केलं. आणि अशी झाडं वगैरे बाहेर, बाकी सगळं मग माळ आहे. म्हणजे जे येतात त्यांना माहिती कसं आहे, सगळे फॉरेस्टचे हद्द आहे. इथून ही जी अर्ध टिपाड आहे ना तिथून पलीकडे सगळं फॉरेस्ट आहे मैत्रिणींनो. म्हणजे ते खांबापासून पलीकडं फॉरेस्टच आहे. त्याच्यामुळं बरीचशी माणसं आता भाऊ राहतात ना ते पण फॉरेस्टातच राहतात. बंगला बांधून देत नाहीत, म्हणजे असं पक्की घरं पत्र्याची ह्याची घरं बांधायला काही प्रॉब्लेम नाही. जी राहत होती त्यांना आहे तसं राहायला अडवत नाही तर फॉरेस्टवाली, फक्त हे करून देत नाही तर स्लॅब वगैरे टाकून देत नाही. त्याच्यामुळं माणसं इथनं गेली. पहिली कविता ही पण इथंच राहायला होती, पण काही जण फॉरेस्टात होती, काही जण खाजगी जागेत होती बकरीच्या. वैभव नाही वैर आला कधी? इकडे शाळा आहे आणि इकडं आमच्या समोरचं ह्यांचं घर. आणि ते भेंडीचं झाड दिसतंय ना, त्या भेंडीच्या झाडाच्या पलीकडं फॉरेस्ट आहे आणि अलीकडं ही खाजगी जागा आहे. हे बाथरूम वगैरे बांधल्यात ना तिथं. आणि भेंडीच्या झाडापासून पलीकडं फॉरेस्ट आहे अर्धा.
तात्या चालला असते ना आता शेळ्यांना खायला आणायला. इथं तात्यांच्या शेळ्या आहेत. हो का, इथं पहिली बकरी असायची, आता शेळ्या आहेत. आणि अशी इथं कागदी फुलाची झाडं. तर ह्यांनी ना ते कागदी फुलाचं झाड असं पूर्ण छटलंय त्या दिवशी. पाला लय पडतोय, एवढा गोळा केलाय. थोडी करा आणि पण परत लगेच बंद करा. कधी परवा दिवशीच केलती ना, थोडीशी करा एक 5-10 मिनिटं परत बंद करा मग. हा भरते की. रविवार नाही, शनिवार आहे. नाही थोडीशी करा चालू. काल धुतलंय ना मी बाहेरचं पेवर ही सगळं. आणि माझे एक ताईसाहेब म्हणले आका पाणी जपून वापर ग. ताईसाहेब ही पेवरमध्ये मुरलेलं पाणी सगळं झाडांच्या मुळ्यांनाच जातं. इथलं वाया जायसारखं कुठंच नाही. जिथं जिथं आम्हाला वाटतंय ना पाणी वाया जाईन तिथं तिथं मी झाडं लावलेली. इथं पेवर आहे, ह्या पेवर खाली सगळी कच आहे आणि त्याच्या खाली आपल्या झाडाच्या मुळ्या येतं. बघू शकता. हे जरी रोज जरी स्वच्छ केलं ना, आणि हे करावं लागतं, गाड्या वगैरे येतात. आता बघा इथं एक गाडी, इथं एक सायकल, इथं आर्यनची सायकल, इथं ही गाडी. हे जर धूळ आलेली असते ना ती निर्माण नको का करायला, कारण का सांडगे ही इथंच वाळायला घातलेले असतात ताईसाहेब. खाण्याच्या वस्तू आहेत ना, 2-3 दिवसात एकदा तुळस धुवावी लागते. तुम्ही म्हणता ना का तू रोज धुती, मग बघा पोरं किती राडा करते ते. हो का, काय करायचं, हे कालच धुतलंय, काल सकाळी धुवून काढलंय. हे डबा इथंच कोणाच तर राहिलाय पोरांचा. कसं करायचं तिकडे तो का चिमण्या, चिमण्यांनी घाण केलेली असती. चपलांचं ह्याचं लय येतं, लय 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 राडा करतात पोरं. हो का इथं अजून काहीतरी सांडलं. आणि कसं करायचं, ही बघा भांडी घासायला ह्याला लागते ती त्या लाडूची ह्याची कसं झालंय लगेच. मग ही घासावंच लागतं. ही 2-3 दिवसापूर्वीच ब्रशने घासलं होतं. तुम्हाला वाटतं की हे सगळं धूत बसती ही, पण ते गरजेचं आहे ग मैत्रिणींना. चला तुमचा 5 मिनटं इथंच वेळ खाल्ला मी आज, असू द्या. रोज रोज तेच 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 बोर होतं. आणि इकडं पण रान आहे. सकवा त्यांनी रात्री कांदा दिलतं ना, त्यांचं घर हो का इथं आहे ते ट्रॅक्टरच्या पलीकडं. पण ते काय होतं, ह्या झाडांनी ह्यांनी ना घरच दिसत नाही. तर बऱ्याच जणांना वाटतं तिथे शाळा आहे काय, शाळा नाही ती घर आहे तिथं, पण लांब आहे. आणि इकडं पण अशी कच टाकली आहे. आणि तिथं शेवग्याला शेंगा आल्या तिथे, त्याला मी ना हे असं पाईप टाकलं, त्यातमध्ये बारका पाईप टाकते आणि पाणी असं लावते भिजवायला, कारण का शेंगा आल्यात ना खायला लागतात ना. हो का शेवग्याला शेंगा होतंय ना, आलं कळ की लगेच ते घेतल्या की लगेच खायला होतात की.
इथं पण पेवर वगैरे टाकायचं आहे. खडी कच आणून टाकली आहे, पण येईन टाकतं दमादमाने. चाललंय एक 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 एक. पोरांनी ह्या का ह्याचा बल फोडून टाकला. लय लय येडी पोरं आहेत अहो. ह्याला अजून दरवाजाला कलर द्यायचा राहिलाय. ह्यांनीच देणार आहे तर कलरचा डबा पण आणून ठेवलाय, पण त्यांना वेळच मिळणार नाही. कधी वेळ मिळेल त्यावेळेस देते ना. आणि ह्याला बारकुंडलं पेरू आलं की पोरं तोडून टाकतात ती. हो का असं येते तर पोरांच्या हा डोळ्यासमोर आलं का नाही ह्याला पेरू आलाय, लगेच तोडतात. चला बाय सगळ्यांना.